नऊ जून दोन हजार चोवीस रोजी आरोग्य उपकेंद्र सावरगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या परिसरातील बहुतांश नागरिक हे रोज मजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे नागरिक आरोग्य विषयक समस्यांचे निदान करताना टाळाटाळ करतात. अशा आशा सेविका आणि आरोग्य सेविका यांच्या गृहभेटी दरम्यान या परिसरातील गावांमध्ये अनेक आरोग्यविषयक समस्या निदर्शनास आल्या व या नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्यांचे निदान झाले पाहिजे. या अनुषंगाने सावरगाव उपकेंद्राच्या सर्व गावातील आशांनी पुढाकार घेऊन रसिकाश्रय संस्था व ग्राम आरोग्य पोषण व स्वच्छता समिती सावरगाव अंतर्गत मंगी येथे अरविंद हॉस्पिटल यवतमाळ यांच्या विद्यमानानं स्त्रीरोग निदान, बालरोग निदान, दंतरोग निदान, कॅन्सर निदान आणि कान नाक घसा तपासण्या करण्यात आल्या. परिसरातील एकशे अकरा पेक्षा जास्त नागरिकांना याचा लाभ देण्यात आला. यावेळी अरविंद हॉस्पिटल येथील तज्ज्ञ doctor Ashutosh Gawande, doctor Yashasvi Kole, doctor Rajat Dalal, doctor Harish Tambekar, doctor Rameshwar Pawar, doctor Ashwini Gawande व संपूर्ण अरविंद हॉस्पिटल टीम आणि रसिकाश्रय संस्थाचे प्रमुख नितीन पवार व सहकारी किशोर चांदेकर, प्रसेनजित अंबोरे, विकी घुसे, गजानन सिडाम, मनीषा तुर्के तसेच आशा सुपरवायझर अनामिका कांबळे उपस्थित होत्या.
या अनुषंगाने ग्रामीण जनतेला दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी व लोकांनीही आरोग्य यंत्र संस्थांमध्ये आपला सहभाग दर्शवावा यासाठी ग्रामीण स्तरावर मंगी येथे आज आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला सावरगाव उपकेंद्रातील जवळपास सात गावातील एकशे अडुसष्ट लाभार्थी सहभागी झाले. त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे जसं नाक, कान, घसा, एम डी मेडिसिन, महिलांसाठी बंध वंध्यत्व असलेल्या महिलांसाठी औषधोपचार अशा अनेक तज्ज्ञ डॉक्टरांकडून या स्थानिक जनतेची तपासणी करण्यात आली आणि त्यांना औषधोपचार करण्यात आला.
MAHA NEWS सेवन करिता मुकेश चिव्हाणे, घाटंजी.
उन्नीस सौ चौहत्तर से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ पचास स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें तीस साल से भी ज्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी में teachers eleven twelfth appearing students, J double E, NEET और M H T C E T के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं पंद्रह जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact nine three two triple five double four zero seven और seven two one eight five six five nine three nine.